आणि आम्ही गोमे बाट धान्य वेरी नुकसान उपजो वेरी ने.
याला काय
खडके भी बीज गई है ना आखो गोदड़े गोदड़े पालंगा ठेवले है ने ते ताखे बीज गई।
धान हा गोल
त्यांच्या घरामध्ये बघून घ्या, पूर्ण पूर्ण अ, नासधूस झाली.
काय काय नुकसान झालंय?
पूर्ण अनाज पण गेला, सगळं गेलं, भांडे कुंडे बी वाहत आहे त्यांच्या घरात.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्याला आणि शहराला अतिमुसळधार आणि जास्तीच्या पाण्यानं जनजीवन विस्कळीत केलंय. एक एक तास मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, त्यात शेतीच्या उत्पादनांचे नुकसान झालंय. परंतु नागरिकांच्या घरात पावसाचं पाणी शिरलं असता अन्नधान्य, कपडे, भांडे, संसार उपयोगी साहित्य आदींचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. परंतु आजपर्यंत भरपाई न मिळाल्यानं नागरिक हवालदिल होत आहे. त्याच अनुषंगानं दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे एका वृध्द महिलेच्या घरात पावसाचं पाणी शिरल्यानं तिचं मोठं नुकसान झालंय. गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी विसरवाडी परिसरात मुसळधार पाऊस पडला. येथील हनुमान मंदिर परिसरातील हुरजाबाई बाबजी गावित वय वर्ष पंच्याहत्तर या महिलेच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरलं. मुसळधार पावसामुळे रात्री दहा वाजता गल्लीतून येणारे सर्व पाणी या महिलेच्या घरात शिरले. सुमारे गुडघ्यापेक्षा वर पाणी घरात शिरल्यानं संपूर्ण घरामध्ये पाणीच पाणी साचलं होतं. या गरीब वृद्ध महिलेच्या घरामध्ये पाणी शिरल्यानं तिचे कपडे, घरातील अन्नधान्य आणि इतर साहित्य सर्व पाण्याखाली बुडाले. तसेच घरातील भांडी पाण्यावर तरंगताना दिसत होती. मुसळधार पाऊस आणि वारा यामुळे रात्रीच्या सुमारास वीज पुरवठा देखील खंडित झालेला होता. संपूर्ण घरात अंधार पसरले होता. अशा अवस्थेत ही महिला घरातील खाटावर एकटीच बसून होती. अशा अवस्थेत असताना त्यांच्या घराशेजारी राहत असलेले सर्पमित्र मनोज गावित यांना ही घटना माहीत पडल्यावर त्यांनी तात्काळ अंधारातच घरात प्रवेश करत या महिलेला स्वतः उचलून बाहेर काढलं आणि त्यांच्या घरात आश्रय दिला. एकंदरीतच या पावसामुळे या महिलेचे अतोनात हाल झालेत. दरम्यान मायबाप शासनानं पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी होते, जेणेकरून नुकसानग्रस्तांना संसारोपयोगी साहित्य खरेदी करता येईल.
राती पाय पडे पाछे बबलू लागे
पासे
कोणा गोमे गोमे कोणा पाया तो
तुला नाही मालूम काय प- काही
कोला
कोणा पाया तो गोमे
ते ना काय वरहाल है के रहे।
हा आहे ते
हाँ हाँ वरहाल हाँ
गोमे पाय उरायचे आहे. हा का? आणि आम्ही गोमे बाट धान्य वेरी नुकसान उपजो वेरी ने.
याला काय
खडके भी बीज गई है ना आखो गोदड़े गोदड़े पालंगा ठेवले है ने ते ताखे बीज गई।
धान हा गोल आखो बीजी गयो.
आणि खाऊनू खायनू
खायना ता नहीं बोली आखो बीज गई।
हम्म.
हाँ।
मी बबलू गावित.
काय झालं इकडं रात्री?
इथं हनुमान परसिंग मंदिराच्या परिसरामध्ये मागे अ, पाणी जास्त पडला विसरवाडीमध्ये. परवा पण पडला होता, आज पण जास्त पडला आहे. तर आमचे हे आजी आहे ऊर्जाबाई बापजी गावित म्हणून, यांचं घर सत्तर किंवा साठ वर्षापूर्वीचं आहे.
त्यांचं घर लहान आहे, पण तिथं गटर वगैरेची व्यवस्था नाही ना, तर त्याच्यामुळे पूर्ण पाणी यांच्या घरात शिरलंय. आणि आम्ही पूर्ण हे गल्लीवाले धावून गेले. हे आमचे कालूभाऊ यांना पण मी घेऊन गेले. इतका पाऊस पडत होता. आधी अक्षरशः जेमतेम होते, त्यांनी आम्ही त्यांना उचलून बाहेर काढलंय.
घरात कोण कोण राहतं?
एकटी राहते आजीबाई.
आजीला कळलं नव्हतं पाऊस चालू होता असं?
काहीच नाही कळलं त्यांना, ते कारण त्यांनी दार पण लावून घेतलं होतं. आम्ही दरवाजा ठोकले, पाणी त्यांच्या घरात गुडघ्यापर्यंत होतं हो. आता तर कमी झालं पावसामुळे. त्यांच्या घरामध्ये बघून घ्या, पूर्ण पूर्ण नासधूस झाली.
काय काय नुकसान झालंय?
पूर्ण अनाज पण गेला, सगळं गेलं, भांडे कुंडे बी वाहत आहे त्यांच्या घरात. हे पहिली वेळ आहे विसरवाडीमध्ये कोणी. आणि आम्हाला मला जसं माहिती पडलं मी पळत गेलो. मग गल्लीचे हे माणसांना घेतलं आणि त्यांना उचललं तिथून. आम्ही दरवाजा ठोकून त्यांना बाहेर काढलं आणि या कालूभाऊच्या घरात येऊन ठेवलंय मी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी, नवापूर.